कुठली ती होती माती, कोण तो कुंभार, घडविता उभा आहे पहा विश्वंभर. तिच्यामुळे पंढरपूर झाले कीर्तिवंत, विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री तथा महाराष्ट्र राज्याचे मत्स्योद्योग तथा बंदर विकास मंत्री सन्माननीय नितेशजी राणे साहेब यांच्या संकल्पनेतून आणि भजनी कलाकार संस्था सिंधुदुर्ग या संस्थेच्या नियोजनातून तसेच संस्था अध्यक्ष बुवा संतोषजी कानडे यांच्या प्रयत्नाने जिल्ह्यातील शंभर भजनी कलावंतांसोबत साजरा करूया आषाढी एकादशी निमित्त पायीवारीचा महासोहळा.
पावले चालती पंढरीची वाट, पाहण्यात आता सावळी पहाट.
नवनिर्वाचित जिल्हा संस्थेच्या पहिल्या उपक्रमाची मुहूर्तमेढ रोवूया पायीवारीच्या सहभागातून. पायीवारीचा सहभाग दिनांक अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस जून दोन हजार पंचवीस रोजी. रामकृष्ण हरी.